नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या दिवशी महानगरपालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ मी सांगलीमधनं करतो आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. हे शहर आपल्याला आधुनिक शहर तयार करायचं आहे. या शहरामध्ये मूलभूत सोयी ज्या आहेत, आपल्या इथलं संपूर्ण सांडपाणी हे नदी नाल्यामध्ये न जाता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रक्रिया होऊन ते जे पाणी आहे त्याच्या एस टी पीच्या माध्यमातनं त्या पाण्यामधलं त्यातली विष्ठा दूर करून आणि त्यातलं शुद्ध झालेलं पाणी हेच आपल्या नदी नाल्यांमध्ये आणि विहिरींमध्ये गेलं पाहिजे. या दृष्टीनं आपल्याला पुढच्या काळात कारवाई करायची आहे. घनकचऱ्याचा एक प्रकल्प आपण केलाय, पण शंभर टक्के आपला घनकचरा जो आहे या घनकचऱ्यावर प्रक्रिया करून त्या माध्यमातनं आपल्याला खत निर्मिती करायची आहे, त्यातनं आपल्याला पेलेट्सची निर्मिती करायची आहे. कोळशासारखे पेलेट्स, जे पेलेट्स खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात आपल्या वीज निर्मिती करता लागतात, ते आपल्या घनकचऱ्यापासून आपल्याला तयार करायचे आहेत. सांगली शहर हे स्वच्छ शहर असलं पाहिजे या दृष्टीनं आपल्याला मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. आणि एवढंच नाही तर आता इथे आपली स्वप्न संपत नाही. मूलभूत गरजा ज्या आहेत त्या तर पूर्ण करायच्याच आहेत, पण पुढच्या काळामध्ये सांगलीच्या या क्षेत्रामध्ये आमची जी मुलं सातत्याने पुण्यामध्ये I T इंडस्ट्रीमध्ये जातात, आम्हाला I T industry सांगलीमध्ये कशी आणता येईल याचाही प्रयत्न हा येत्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं इतके वर्ष कोल्हापूरला आपण जागा घेऊन ठेवली, पण तिथे विमानतळाचा थांगपत्ता नाही.
अनेक वर्षापासून आपली मागणी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये दादा आले, आपले सगळे आमदार आले, सगळ्यांनी सांगितलं तुम्ही सगळीकडे एअरपोर्ट करताय, आमच्या सांगलीनं काय घोडं मारलं, आमच्या सांगलीला काय एअरपोर्ट होत नाही. तात्काळ आदेश दिले आणि आपल्या कोल्हापूरला एअरपोर्ट तयार करण्याकरता प्री फिजिबिलिटी स्टडी करता आपण कन्सल्टंट हा त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि लवकरच त्या कन्सल्टंटकडनं रिपोर्ट घेऊन मला विश्वास आहे काही कमी पडलं तर थोडी बहुत जागा आम्हाला मिळवून द्या. एखाद्या वेळेस जागा थोडी कमी करू शकते बाबा, त्यामुळे थोडी जागा आम्हाला या ठिकाणी मिळावी आणि आपण एक चांगलं एअरपोर्ट देखील सांगलीला कसं तयार करता येईल हा आपला प्रयत्न असेल. एअरपोर्ट असो, ट्रक टर्मिनस असो, नवनवीन ज्या गोष्टी या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि खरं म्हणजे आमचं मिरजचं क्षेत्र आहे, आमचं सगळं ह्या जो महानगरपालिकेचं क्षेत्र आहे या ठिकाणी म्युझिक हेरिटेज पार्क असेल, या ठिकाणी वाद्यांच्या संदर्भात ही सगळी जी काही आपली संकल्पना आहे ती संकल्पना इन्स्ट्रुमेंट म्युझियमच्या माध्यमातून आपल्याला कशी अस्तित्वात आणता येईल याचा देखील प्रयत्न हा आपल्याला निश्चितपणे करायचा आहे. आणि मला विश्वास आहे की या माध्यमातून आपण मागच्या काळात जे काही प्रकल्प या ठिकाणी दिले, मग पाणी पुरवठा योजनेचे एकशे पाच कोटी रुपये असतील, घनकचरा व्यवस्थापनाचे एकोणऐंशी कोटी आपण दिले, शाहू विकास मार्गाकरता पंधरा कोटी दिले, काळीखण विद्युत रोषणाई करता तीन कोटी रुपये या ठिकाणी आपण मागच्या काळामध्ये दिले. आणि यासोबत आता ज्या प्रकल्पांची अंमलबजावणी होती आहे, मलनिस्सारण प्रकल्प दोनशे त्रेपन्न कोटीचा आपण मान्य केला, नवीन एलईडी दिव्यांकरता साठ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. वेगवेगळ्या प्रकारचा आता मी या ठिकाणी सांगत बसलो तर त्याला खूप वेळ जाईल. माझ्याकडे चार पानं या ठिकाणी केलेल्या कामांच्या संदर्भात आहे, पण मी तुम्हाला एवढंच आश्वासित करण्याकरता आलो आहे, आमचं विजन हे केवळ वर्ष दोन वर्षाचं विजन नाही आहे. आपली सगळी शहरं ही आधुनिक झाली पाहिजेत. आज आपल्याला माननीय देशाचे प्रधानमंत्री यांनी प्रधानमंत्री आवास योजनेतनं शहरांकरता मोठ्या प्रमाणात घरं बांधणी करता पैसे दिलेले आहेत. पण आमच्या असं लक्षात आलं की शहरामध्ये घर बांधणी करण्याकरता ज्यावेळेस आपण पैसा देऊ इच्छितो त्या विशेषतः झोपडपट्टी असेल, अतिक्रमित भाग असेल, या भागामध्ये लोकांजवळ मालकी हक्काचे पट्टे नाही आहेत आणि ते पट्टे नसल्यामुळे मोदीजींनी दिलेले पैसे त्यांना आम्हाला देता येत नाही. आणि म्हणून दोन महिन्यापूर्वी आपण निर्णय घेतला आणि या सगळ्या शहरांमधले जेवढे झोपडपट्टीचे भाग आहेत, जेवढ्या लोकांचे रहिवासी अतिक्रमण आहेत, या सगळ्यांना नियमित करून त्यांना मालकी हक्काचा पट्टाही आपण देणार आहोत. आणि त्याच्यासोबत ज्याचं कच्चं घर आहे त्याला पक्कं घर बांधण्याकरता देखील पैसा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, पाच वर्षात आम्ही केलेलं काम आपण बघितलेलं आहे, पाच वर्षात झालेलं परिवर्तन आपण बघितलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये काही खंड पडलेला देखील आपण बघितलेला आहे. पुन्हा जबाबदारी मिळाल्यानंतर पुन्हा विकासाला आम्ही गती दिलेली आहे. आता पुढचे पाच वर्ष ही गती जर थांबू द्यायची नसेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, रिपाई, जनसुराज्य अशा प्रकारची आपली जी युती आहे या युतीचे उमेदवार हे आपण निवडून द्यावेत. आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं, मगाशी खाडे साहेबांनी सांगितलं आपली युती एकमेव अशी आहे ज्यांनी पूर्ण अठ्ठ्याहत्तर उमेदवार उभे केले आहेत, बाकी कोणाला पन्नास देखील उमेदवार सापडले नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून आता पूर्ण बहुमताने ही महानगरपालिका तुम्ही आमच्याकडे द्या. येत्या सोळा तारखेला, पंधरा तारखेला ज्यावेळी मतदान होईल त्या दिवशी, मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या महायुतीची, आपल्या कमळाची, आपल्या चिन्हाची चिंता ही तुम्ही करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता ही आमच्यावर सोडून द्या, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवाभाऊ. आणि आदरणीय शेखरजी इनामदार आभार व्यक्त करतील, प्रदेश उपाध्यक्ष. आलेल्या सर्व मान्यवरांना हात उंचावून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्याला अभिवादन करतायत. सर्व नेते आणि सर्व आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार.